तू घेतलेल्या प्रत्येक श्वासावर मी प्रेम केलं. मी प्रेम केलं तुझ्या हृदयातील प्रत्येक स्पंदनावर. मी प्रेम केलं माझ्याशी बोलत तू जगून काढलेल्या रात्रींवर आणि तुझ्या आठवणीवरही मी तेवढंच प्रेम केलं. तू इतकी सुंदर दिसतेस, त्याला तू काय करणार? पण मी प्रेम करतो तुझ्यावर, त्याला मी काय करणार? असं काय आहे तुझ्यात ते मला कळत नाही. तुझ्या आठवणीशिवाय माझा एकही दिवस जात नाही. तू केसात गजरा माळलास की मोगराही धुंद होतो आणि तुझ्या आठवणीत मात्र मी बेधुंद होतो. तुझ्या आठवणीतील एक एक क्षण मी तरसतो, पण तुलाही माझी आठवण येत नसेल हा विचार मनात आला की भीतीने माझ्या काळजाचा ठोका चुकतो. मला विसरण्याची हजार कारणे तू शोधशील, पण तुला एकही कारण सापडणार नाही. आपल्यात इतका दुरावा असेल की यापुढे मी तुझी आठवण कधीही काढणार नाही. तू जरी मला समजत असशील आयुष्यातील एक त्रास, पण तरीसुद्धा तू परतण्याची मी वाट बघेन जोवर घेत नाही मी शेवटचा श्वास. पुन्हा भेटेन मी त्याच जुन्या वळणावर नव्या वाटा शोधताना तुला पुन्हा भेटेन मी. तू आणि मी तुझ्याच हातात सारे काही, तुझ्याचकडे जीव गुंतलेला माझा आणि माझ्याकडे मात्र तुझ्या आठवणींशिवाय काही नाही. मी स्वप्नांची वाट पाहते कारण स्वप्नात तुझी ओढ असते. मी तुझ्या भेटीची वाट पाहते कारण तुझ्याशिवाय माझे कोणीच नसते. तुझी आठवण आली की मला काही सुचत नाही. तू म्हणतेस कविता कर माझ्यावर, पण मला शब्द सुचत नाहीत. माझ्या मनात तुझ्या आठवणींचा सागर आहे आणि माझ्या भावनांच्या सागराचा किनारा देखील तूच आहेस. परक्यांनाही आपलेसे करतील असे काही गोड शब्द असतात, शब्दांनाही कोडं पडावं अशा काही गोड आठवणी असतात आणि किती मोठं भाग्य माझं की त्या आठवणी तुझ्या असतात. इतक्या जवळ राहा की आपल्या नात्यात विश्वास कायम राहील, पण कधी इतक्याही दूर जाऊ नकोस की केवळ तुझ्या आठवणीवरच माझं जग टिकून राहील. डोळ्यातले पाणी पुसणारे कोणी असेल तरच त्या अश्रूंना काही अर्थ आहे. मनातल्या आठवणी कुणी वाटून घेणारं असावं, नाहीतर हे जीवन व्यर्थ आहे. काही नाती ही तुटत नाहीत, पण ती आपल्या न कळत मिटून जातात. जसं मनात आठवणी ठेवून लोक आयुष्यातून निघून जातात आणि बोटांवर रंग ठेवून फुलपाखरे हातातून उडून जातात. नात्यांपेक्षा अहंकार मोठा झाला तर नाते तुटायला काहीसा वेळच लागत नाही. माणसाने सगळ्याच आठवणी पुसून टाकल्या तर माणूस विसरायला एकही क्षण पुरेसा आहे.